नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्यावर मी तुमचा आभार मानतो. आज मी आपल्या अ, फार्मवर आलेलो आहे आणि आपलं फार्मची व्हिडिओ ही तुम्हाला मी वारंवार टाकत राहत असतो. आणि त्याचमध्ये आपल्या फार्ममध्ये जे काय आपण अ, विविध वेगवेगळ्या जाती पण लावलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सीताफळाची आपण जे गोल्डन सीताफळाची बाग लावलेली आहे, तर त्याच्यात मी तुम्हाला ह्या अ, बागेमध्ये पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की जशी लागवड केलेली आहे तसं आपण ह्याला कुठली फवारणी किंवा कुठला डोस वगैरे सुद्धा काय दिलेला नाही. तर त्याच पद्धतीने सुद्धा आपल्या ह्या बागेची कंडिशन, आज ही बागेचं पाचवं वर्ष आहे, चार वर्ष कंप्लीट पूर्ण झालेले आहेत. आणि पाच जून दोन हजार पंचवीस रोजी ह्या बागेची पहिली आपण छाटणी केलेली होती. ती छाटणी केल्यापासून आज पाच ऑक्टोंबर म्हणजे ज- जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर चार महिने झालेले आहेत आज कंप्लीट. तर चार महिन्यामध्ये काय फळ का हार्वेस्टिंगला आलेलं आहे. फक्त मला ह्याच्यामध्ये एकच दाखवायचं आहे की आपण ह्या बागेमध्ये कुठली फवारणी केलेली नाही किंवा कुठला डोस पण दिलेला नाही किंवा आपण बा खाली जर बघितलं तुम्ही लाईनीमध्ये बघा ह्या पूर्ण सीताफळाच्या तुम्हाला कुठंसुद्धा आपण हे जे फ म्हणजे तणनाशक मारलेलं नाही किंवा खुरपणीसुद्धा केलेलं नाही. असंच आपण हाय तसं गवत ठेवलेलं आहे. आणि ह्या गवतामध्ये आपण नॅचरली बागेची सेटिंग कशी होते आणि त्या पद्धतीने ह्या फळाची पण चकाकी कशी राहते आणि आकार वगैरे कसा राहतो हेच फक्त मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगतो. तर आता जे तुम्ही आतमध्ये ह्याचा माल जे आहे ते आपला पूर्ण आतमध्ये माल आलेला आहे. आपण ह्याला कुठली छाटणी केल्यापासून शेंडासुद्धा मारलेला नव्हता, कुठला शेंडासुद्धा न मारता ह्याला अशा पद्धतीने लांब फांदी पण आलेली आहे. पुन्हा ह्या फांदीचा पण काय आपल्याला प्रॉब्लेम नाही आलेला. तर ह्याच्यामध्ये जे काय आता तुम्हाला मी दाखवत होते, आतमध्ये तुम्ही फळाचा माल पाहू शकता, आतमध्ये इकडं तुम्ही पाहू शकताय, इकडे घ्या आतमध्ये पूर्ण माल बघा कसा दिसतोय आतमध्ये, एकदम क्लोजमध्ये घ्या इथं, इकडे इकडं तिकडे घे जरा, त्या तिकडं एक मिनटं. तर तुम्ही हे पाहू शकताय आतमध्ये पण जे काय आहे ते फळाची क्वालिटी पण पाहू शकता कशा पद्धतीने झालेली आहे ते. तर आपण काय ह्याच्यामध्ये कुठलं काही न करता नॅचरली पूर्ण आहे हे सगळं केलेलं. आणि आतमध्ये माल पाहू शकता कशा पद्धतीने पूर्ण माल आहे. आता हे फळ हार्वेस्टिंगला आलेलं आहे. आणि हार्वेस्टिंग पण हे जे तुम्हाला समजतेच कसे काढायचे असते हार्वेस्टिंगला, हे ज्यावेळेस मधला भाग हा पिवळसर होतो आणि मध्ये शिरा काळ्या थोड्या येतात त्यावेळेस हे फळ हार्वेस्टिंगला येते. तर हे हा हे फळ जे आहे ते हार्वेस्टिंगला आलेलं आहे. तर ह्या फळामध्ये आपल्याला जी काय कलर किंवा हे काळे पट्टे दिसतात ते अशा पद्धतीने, आणि कुठलीही फवारणी नाही काय नाही तरीसुद्धा फळ पहा कशा पद्धतीने आहे, गोल फळ आहे आणि साईज पण कशी दिसते पहा. तर हेच नाही तर तुम्ही ह्याच पद्धतीनं असंच आतमध्ये पण पाहू शकताय. जरा थोडंसं ऊन चमकतंय पण आतमध्ये माल पूर्ण दिसतोय तुम्हाला. आणि एकाच झाडाला जे माल आहे ते हे पण फळ पहा. आता हे झाड जाऊ द्या, ह्या झाडाचा विषय सोडून द्या, तर इतर तुम्हाला सगळ्या झाडांचं पण दाखवून देतो मी. तर <clears throat> आतमध्ये ह्या आतमध्ये ह्या ह्या दुसऱ्या झाडामध्ये पण आतमध्ये माल पाहू शकता कशा पद्धतीने आहे तो. एक नंबर अशी चकाकी आणि फळामध्ये क्वालिटी पाहू शकता कशी आहे ते.
तर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या बागेमध्ये काही न करताना जे काही सेटिंग आहे आणि मेन म्हणजे ह्याला कुठले फवारणी असताना सुद्धा फळ कसे साईजमध्ये आहे आणि क्वालिटी कशी आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आतमधला घेरसुद्धा झाडाचा पाहू शकता कशा पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सीताफळबद्दल विविध माहिती पाहिजे असेल किंवा व्यवस्थित कन्सल्टिंग पाहिजे असेल किंवा छाटणी पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. Shri Tuljai hi tech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, शिक्षण B S agri M B A व सीताफळमध्ये असणारा माझा हा एकवीस वर्षाचा अनुभव आहे. त्याचा सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा असं मला वाटते. <clears throat> माझा नंबर आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर संपर्क करू शकता. आणि सीताफळबद्दल आणखीन माहिती पाहिजे असेल तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या चॅनलचे व्हिडिओ इतरांना पाठवायचं काम करत राहावा, मदत करत राहावा. ह्याचा लाभ मी सत्कार सर्व सर्व शेतकरी बांधवांना देत राहील. धन्यवाद.